Hi everyone, good morning. सकाळी टिफिन बनवायचा असला की थोडीशी घाई होते, पण स्वयंपाक लवकर झाला की त्यानंतर मला भरपूर असा वेळ मिळतो. रियांशचा टिफिन, अश्विनचा टिफिनही बनवला. अश्विन ऑफिसला गेले आणि आता माझ्याकडे वेळच वेळ होता. मग म्हटलं की चला एखादा कोपरा क्लीन करूया. ट्रॉली काढली, त्यातलं लायनर धुवून घेतलं, स्वच्छ पुसून घेतलं आणि त्याचबरोबर ह्याच्या सगळ्या ट्रॉल्या आहेत त्या फक्त वरून पुसून घेतल्या. आणि त्यात एक्स्ट्राचं काम म्हणजे कॉलिन खाली पडलं आणि इतकं जास्त होतं ना की पूर्ण कापड भिजला. आता एक्स्ट्राचं काम करावं लागेल आणि हे युजही करावं लागेल, म्हणून ना सगळंच पुसून घेतलं. म्हणजे अवन पुसून घेतला, फ्रीजही बाहेरून पुसून घेतला, त्यानंतर T V unit, dining, coffee table, bedroom मधलंही almost सगळंच त्या कापडाने पुसून घेतलं, कारण कॉलिनच एवढं सांडलं होतं. म्हटलं ठीक आहे, एक्स्ट्राचं का असेना पण आपलीच Cleaning होते म्हणून सगळी Cleaning झाली. त्यानंतर मला काही कटिंग्स तयार करायचे होते मनी प्लांटचे आणि ज्याला ऑलरेडी रूट्स आले आहेत ते छान पॉटिंग करून घ्यायचे होते, म्हणजे मातीमध्ये लावून घ्यायचे होते. तर असे मी कटिंग्स तयार करून ठेवले आहे. आता हे पाण्यात ठेवते आणि रात्रीचं जेव्हा वॉकला गेलो ना तेव्हा असं मस्त बाप्पाचं दर्शन झालं. किती सुंदर आहेत सगळ्या मूर्ती, त्यातल्या त्यात मलाही खूप जास्त आवडली. तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.